प्रहार अपंग क्रांती संघटनेचा विस्तार संपूर्ण ठाणे जिल्ह्यात व्हावा यासाठी मुरबाडमध्ये ठाणे जिल्हा अध्यक्ष किसन भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली संघटना कार्यालयात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवीन सभासद नोंदणी, दिव्यांग बचत गट तसेच दिव्यांगांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी मुरबाड तालुक्यात 16 विभाग अध्यक्षांना नियुक्तीपत्र देण्यात आले. विशेष म्हणजे या सभेत मुरबाडमध्ये पुढील काळात संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे संघटनेच्या कार्यक्रमासाठी येणार असल्याने कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी महिला अध्यक्षा मेघना जोशी, मुरबाड तालुका अध्यक्ष वैभव कापडी, मुरबाड शहर अध्यक्ष पंढरीनाथ तेलवणे, सचिव मिलिंद जगताप यासह प्रहार अपंग क्रांती संघटनेचे तालुका पदाधिकारी उपस्थित होते. आपण पाहतात life asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.